नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हरीविठ्ठल कृषी मित्र प्रोड्युसर लिमिटेड हरंगुळ बुद्रुक व संत माधव बाबा किशन मित्र अग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड Latu यांच्या संयुक्त विद्यमाने चालू असलेल्या शिवराज्य बीज प्रक्रिया केंद्र येथे श्री. शिवाजी जगताप अतिरिक्त प्रकल्प संचालक स्मार्ट यांनी सदिच्छा भेट दिली आणि बीज प्रक्रिया केंद्र व उत्पादित प्रमाणित बियाची पाहणी करून बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी सर्व अधिकाऱ्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी VSTF PIU चे शरद चौरे, मूल्यसाखळी विकास तज्ञ स्मार्ट पुणेचे कुलदीप जाधव, भास्कर कोळेकर, नोडल अधिकारी मोहन गोजमगुंडे प्रकल्प अंमलबजावणी कक्ष, तसेच एस. व्ही. लाडके प्रकल्प अंमलबजावणी कक्ष, श्रीराम हेलाले हे सर्व शासकीय अधिकारी तसेच संत माधवबाबा किसान मित्र ॲग्रोचे संचालक रवि ढाकणे, हरीविठ्ठल कृषी मित्रचे संचालक चंद्रकांत इगे, SVR कृषी मित्रचे विनोद घुले व विद्यासागर ॲग्रोचे विश्वजीत घुले, आकाश तिरुके, सूरज आचवले, हरी भोसले, शकील शेख, संभाजी पडिले आदी उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.